मित्रांनो नमस्कार, सर्वांचं मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतो. माझं नाव तुम्हाला माहितीच आहे, बऱ्याच जणांना आता कळलं, पण नवीन जे लोक आपल्याबरोबर जोडत आहेत किंवा ज्यांच्यापर्यंत आपली व्हिडिओ पोचते त्यांच्यासाठी माझं नाव दिनेश रामकृष्ण गोंधळी, राहणार कोकण, रत्नागिरी जिल्हा, रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुका आणि लांजा तालुक्यातील देवदे गाव, छोटंसं गाव आहे मित्रांनो. आणि छोट्याशा देवदे गावातून मी बिलॉंग करतो आणि देवदे गावात माझी शेती आहे, घर आहे, मी राहतो. आणि शेतीबरोबरच पूरक व्यवसाय, शेतीपूरक व्यवसाय म्हणून आपण कुक्कुटपालन व्यवसाय चालू केलेला आहे. आणि तो आपण येत्या काही दिवसात कसं सेटअप होतो, काय काय अडचणी येतात, काय काय कोणत्या गोष्टी आवश्यक असतात आणि किती भांडवल लागतं, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपण करत असताना त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतोय मित्रांनो. मी व्हिडिओ लांबवणार नाही, कारण का आजचं तुम्ही थंबनेल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा टॉपिक काय असणार आहे मित्रांनो. जी आपण कोंबडी परसबागेमध्ये वाढवत होतो किंवा आपल्या परंपरागत म्हणजे पूर्वीची लोकांपासून जी आलेली कोंबडी, कोंबडे किंवा जी जात म्हणूया, वाण म्हणूया आपण, किंवा <clears throat> त्याला एक देशी कोंबडी असं पण काय काय ठिकाणी म्हटलं जातं, आपण म्हणूया, काय हरकत नाही आहे, देशी कोंबडी पण म्हटलं जातं मित्रांनो. आजचा टॉपिक आहे गावरान कुक्कुटपालन किंवा गावरान कोंबडी आणि जे आपण गावठी कोंबडी ही एकच आहे का, की त्याच्यात पण संभ्रम आहेत किंवा अजून काही अडचणी किंवा अजून काही मतं आहेत का मित्रांनो. तर त्याच विषयावरती मी मित्रांनो आज चर्चा करणार, कारण का मला ज्या गोष्टी जाणवल्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा असंच म्हणेन मी. मित्रांनो, देशी कोंबडी किंवा कोंबडे किंवा आपण ज्यांना आमच्या भागात गावठी, प्युअर गावठी किंवा गावठी म्हटलं जातं आमच्याकडं, गावठी कोंबड्या कोंबडे असं आम्हाला संबोधलं जातं. म्हणजे जे परसबागेत आपण वाढवतो किंवा परंपरागत आलेले ज्या कोंबड्या आहेत त्यांना आम्ही गावठी कोंबडे म्हणतो. परंतु आता सध्या काही वर्षापूर्वीपासून म्हणा किंवा काही वर्षापूर्वी कुक्कुटपालन व्यवसाय, गावरान कुक्कुटपालन व्यवसाय ही संकल्पना आली आणि त्याच्यात मग DP cross संक्रियत म्हणजे हे काय म्हणतो आपण क्रॉस बीड, क्रॉस जाती ह्या आल्या गावरानमध्ये आणि त्याला आपण गावरान म्हणायला लागलो. आणि त्याच्यात मग DP अनेक असतील, मी उल्लेख नाही करत कारण का बऱ्याच जणांचा संभ्रम आहे. आणि त्या जाती आल्या आणि कुठंतरी देशी किंवा प्युअर 100% ओरिजिनल गावठी कोंबडी ही कुठंतरी मागे सरताना मला बघायला मिळाली. आणि मागे सरत असतानाच मित्रांनो त्याच्यात पण संभ्रम व्हायला लागले की गावठीच्या नावाखाली किंवा देशीच्या नावाखाली संक्रियत म्हणजे संकरित ज्या झालेल्या जाती आहेत, मित्रांनो, ज्या क्रॉस झालेल्या जाती आहेत मित्रांनो, त्या आपल्याला कुठंतरी बघायला मिळायला लागलेल्या आहेत. मित्रांनो, माझी म्हणजे अशी फसवणूक बाजारात होऊ लागली आहे किंवा होत असेल मित्रांनो. तुमचे पण काही प्रश्न असतील या संदर्भात तर मला कमेंट्स करा. माझं काही चुकत असेल तरीही सांगा मित्रांनो, कारण का जे मला मी बाजारात किंवा मार्केटमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये जाणवलं त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचाव्यात, तुमच्यापर्यंत बोलाव्यात असं वाटलं म्हणून ही व्हिडिओ बनवतो. कारण का आपण पक्षी गोळा करायला लागलो आहे मित्रांनो, काही दिवसापासून एक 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 पक्षी कुठंतरी घ्यायला लागलो आहे आणि त्याच पक्ष्यांमध्ये मी दाखवणार नाही तुम्हाला त्या कोंबड्या किंवा ती तलंग, ती अशी तलंग आपल्याला एक दोन मिळाली की ती क्रॉस ब्रीड आहेत मित्रांनो. आपण प्युअर देशी किंवा प्युअर ओरिजिनल गावठी कुक्कुटपालन करतोय मित्रांनो, तर त्याच्यात त्या क्रॉस ब्रीड म्हणजे क्रॉस पक्षी आपल्याला जाणवले मित्रांनो, मिळाले मित्रांनो. तर त्यामुळं मला असं वाटलं की आपण ह्या विषयावरती व्हिडिओ बनवायला पाहिजे, कारण का बऱ्याच ठिकाणी फसवणूक होत असेल, होते की नाही होते तुम्ही मला कमेंट करून सांगा मित्रांनो. दुसरी गोष्ट अशी मला बोलायची आहे की गावरान आता जे करतायत 100% करा, चांगली गोष्ट आहे. मी कुणालाही असं उद्देशून जर असं कुणाची मनभावना दुखवत असतील तर खरंच मी माफी मागतो मित्रांनो. परंतु मला जाणवलं ते मी तुमच्यापर्यंत शेअर करतोय मित्रांनो. त्याच्यानंतर आपण काही दिवसात त्या कशा ओळखायच्या जाती किंवा काय हे मी तुम्हाला सांगेल किंवा दाखवेन मित्रांनो. परंतु आत्ता असं मला आत्ता सध्या तरी वाटतंय की कुणी अशी फसवणूक करू नका की प्युअर देशीच्या नावाखाली किंवा ओरिजिनल गावठीच्या नावाखाली तुम्ही क्रॉसब्रीड, आता क्रॉसब्रीड ह्या गावागावात कशा यायला लागल्यात ते मित्रांनो सांगतो. काही योजना आहेत मित्रांनो, मी त्या योजना कोणत्या कोणत्या आहेत, कशा कशा आहेत, कशी ती तलंग मिळतात हे पण मी तुम्हाला स्पष्ट करेन मित्रांनो काही दिवसात काही व्हिडिओंमध्ये, कारण का आपण पण त्याच्यावरती काम चालू आहे, कोणत्या योजनांमधून ती तलंग मिळायला सुरुवात केली होते. तर ते पूर्वी काय आपल्या कोकणात म्हणजे कोकणात म्हणण्यापेक्षा खेड्यातनी अशी तलंग किंवा असे पक्षी मिळत नव्हते, परंतु आता काही शासनाच्या योजनेनुसार ती तलंग आपल्या गावागावात खेड्याखेड्यात यायला लागलेत आणि ती तलंग आपण कलेक्ट करत असताना ते आपल्याला मिळाले आणि आपल्या ते निदर्शनात आलं मित्रांनो. परंतु एकच मी सांगतो मित्रांनो, गावठी प्युअर गावठी प्युअर देशी म्हणतो, काय काय ठिकाणी प्युअर देशी म्हणतात, आपल्या ठिकाणी प्युअर गावठी म्हणतोय आम्ही, आणि संकरित म्हणजे क्रॉसब्रीड ह्याच्यात काही जमीन थोडाफार फरक आहे मित्रांनो. जरी दिसायला सेम असतील कोंबड्या किंवा कोंबडे दिसायला सेम असतात, कलर सेम असतो, कधी कधी तुम्ही जर दररोजच्या दररोज त्यांच्याबरोबर अटॅच असाल पक्ष्यांसोबत तर तुम्हाला लक्षात येतं की तो पक्षी वेगळा असू शकतो किंवा जात वेगळी असू शकतो. परंतु माफ करा, जर तुम्ही त्याशी निगडीत नसाल किंवा त्या पक्ष्यांशी नसाल जवळीक तर तुम्हाला ते लक्षात येत नाही मित्रांनो की हा क्रॉस ब्रीड आहे किंवा हा ओरिजिनल आहे. मित्रांनो मी एवढंच सांगेन, आजची व्हिडिओ एवढंच मला सांगायचं होतं. आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये बघूया की आपल्याला किती पक्षी असे मिळत आहेत किंवा आहेत का किंवा बाकीच्या गोष्टी. तुमच्याकडचे काही प्रश्न असतील मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की प्युअर देशी प्युअर गावठी कोंबड्या आणि संकरित ज्या आता क्रॉसब्रीड आहे ह्याच्यात काही तफावत आहे का किंवा ते काय कसं आपण त्याला फेस करायला पाहिजे मित्रांनो. कारण का काय होतं आमच्याकडं मी अडचणी ह्या येत आहेत मित्रांनो, त्याच्यावरती आपण चर्चा करणार मित्रांनो. मी कधीतरी एक दिवस लाईव्ह करू आपण, त्याच्यावरती लाईव्ह येऊ आणि लाईव्ह चर्चा आपण त्याच्यावर मित्रांनो करू, एक दिवस ठरवू आपण. मित्रांनो आजची व्हिडिओ ही थोडीशी निगेटिव्ह म्हणा आपल्याला होती काही गोष्टी, तर माझ्या ह्या भावना होत्या मित्रांनो, ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न होता मित्रांनो, तो केला आहे. काही चुकलं असेल, काही गोष्टी जर तुम्हाला म्हणजे थोड्याशा कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर माफ करा मित्रांनो, परंतु कुणी फसवणूक करू नका गावठी पक्षी म्हणून किंवा देशी पक्षी म्हणून क्रॉसब्रीड देण्याचा मित्रांनो, एवढंच सांगतो मित्रांनो. आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल ना आवडली असेल, परंतु माझ्या भावना होत्या ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला मित्रांनो. इथंच थांबतो. तुमच्या पक्ष्यांची तुम्ही उन्हाळा सुरू झालेला आहे मित्रांनो, परत परत सांगतो मी, उन्हाळा सुरू झाला आहे, पक्ष्यांची आणि तुमची काळजी घ्या. धन्यवाद.